नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील 25 प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जयंत नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, चार नगरातले माझे विश्व. गुलाबी रंग सर्वांना आवडतो या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, गुलाबी रंग कोणाला आवडत नाही. उष्टे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, खरकटे. विश्वासघात करणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्यप्रचार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गळा कापणे. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वासरमणी. मानवी देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विधानार्थी. नटसम्राट ही कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारात मोडते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, नाटक. रथचक्र ही कादंबरी कोणाची? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, श्री ना पेंडसे. प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, हृदयरोगतज्ञ. निबिड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, घनगर्द. शेतकऱ्यांनी शेतात भाताची रोपे लावली वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्मणी.
जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी, नपुसकलिंगी व एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा कोणता प्रयोग होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, भावे. कणिक तिमणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, मार देणे. गाव करी ते राव न करी या म्हणीचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, श्रीमंत माणसापेक्षा जनता एकीच्या बळावर काम करते. स्रोत या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, उगमस्थान. दात विचकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेडावून दाखवणे. परतंत्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वतंत्र. परिमळ या शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सुगंध. डांगोरा एका नगरीचा ही कादंबरी कोणाची? या प्रश्नाचं आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. राघव वेळ ही नामदेव कांबळे यांची कलाकृती कोणत्या साहित्य प्रकारातील आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कादंबरी. अवखळ या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अनिर्बंध. राजाज्ञा हा कोणता समास आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तत्पुरुष.
आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता. वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी. कुप्रसिद्धचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, सुप्रसिद्ध. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.